नमस्कार, या आमच्या चॅनलवर तुमचं खूप खूप हार्दिक स्वागत. आज मी अख्खा मसूर उसळ करते आहे. इथे मी गॅस चालू केला आहे, प्रेशर कुकर ठेवला आहे, तीन चमचे तेल घातलेले आहे. तेल तापलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी घालते आहे. मोहरी छान तडतडती आहे, फुटते आहे. आता इथं एक चमचा जिरं घालते. जिरं पण छान फुललं आहे, सुगंध सुटलेला आहे. पाऊण चमचा हिंग घालते आहे. तीन ते चार तमालपत्र घालते आहे. एक चमचा आलं लसूण पेस्ट घालते आहे. इथं तीन मोठे कांदे जे मी बारीक चिरून घेतले ते घालते आहे. आता कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा शिजला, त्याचा रंग बदलला की त्याच्यामध्ये एक मोठा टोमॅटो, तो पण बारीक चिरून घेतला आहे, तो घालते आहे. कांदा टोमॅटो एकत्र शिजून घ्यायचा आहे. ते थोडंसं शिजलं की त्याच्यामध्ये मसाले घालते आहे. एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरे पावडर, एक चमचा लाल तिखट आणि चवीप्रमाणे आवडीप्रमाणे मीठ घालते आहे आणि हे सगळे मसाले परत एकत्र करून घेते आहे. हे मसाले शिजावेत, सर्वत्र लागावेत म्हणून त्याच्यामध्ये पाववाटी पाणी घालते आहे आणि परत एकदा शिजून घेते आहे. आता आपले मसाले शिजले आहेत. कांदा टोमॅटोला तेल सुटायला लागलेले आहे. इथं मी पाच ते सहा तास भिजत ठेवलेले मसूर घेतले आहेत आणि ते फोडणीत घातलेले आहेत. मसूर सगळे एकत्र करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. इथं मी जरा पाणी जास्त घेतलेलं आहे. मला थोडीशी पातळ पळीवडी उसळ करायची आहे. उकळी फुटली पाण्याला की कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्या केल्या तर कधी कधी मसूर जास्त शिजतो म्हणून मी दोन शिट्ट्या करून घेते. शिट्ट्या झालेल्या आहेत, गॅस बंद केलेला आहे. आता कुकरचं झाकण पडलेलं आहे. आपली उसळ शिजलेली आहे, पण ती अजून थोडीशी शिजायला पाहिजे म्हणून मी गॅस चालू केलेला आहे. याच्यामध्ये कोथिंबीर भुरभुरली आहे. दुसरा गॅस चालू करून त्याच्यामध्ये मी तीन चमचे साजूक तूप कढईत घातलेलं आहे, मोहरी घातलेली आहे आणि त्याच्यामध्ये सात ते आठ ठेचलेलं लसूण घातलेलं आहे, तीन हिरव्या मिरच्या आणि एक लाल मिरची घालून खमंग फोडणी करून घेतलेली आहे आणि ती आपल्या मसूरची उसळीवर घातलेली आहे. इथं मी एक चमचा कांदा लसूण मसाला घालते आहे आणि आपली उसळ परत एकदा शिजवून घेते आहे. आत्ता उसळ जरी आपल्याला पातळ वाटली तरी ती थंड झाल्यावर, गार झाल्यावर घट्ट होणार आहे. अशा प्रकारे मसूरची उसळ मी काढून घेते, अख्खा मसूर काढून घेते आहे आणि तो मी कांदा, लिंबू आणि कोथिंबीर सजून घेतलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.